सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता या दहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आता राज्यातील जून दोन हजार पंचवीस ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये जे की अतिवृष्टी भरपाई जे की शेतकऱ्यांना आता मिळणार आहे, यामध्ये किती मिळणार आहे? नव्वद कोटी शहाऐंशी लाख सत्त्याण्णव हजार एवढा निधी इथं आलेला आहे, जे की वितरित करण्यास या जिल्ह्यांमध्ये मंजुरी देखील मिळालेली आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे यामध्ये कोणकोणते जिल्हे आहे, जी आरसुद्धा इथं आलेला आहे. तर आता यामध्ये अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही शेती पिकाचे इथं नुकसान झालेलं आहे. तर आता या दहा जिल्ह्यांमध्ये जे काही निधी इथं आलेला आहे नव्वद कोटी शहाऐंशी लाख सत्त्याण्णव हजार, जे की या दहा जिल्ह्यांकरिता. आता यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत ते सुद्धा आपण इथं बघून घेऊया. तर याचे जे काही पैसे आहेत ते खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर यामध्ये जून दोन हजार पंचवीस ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस यामध्ये अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ याप्रमाणे यामध्ये जे काही छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे, कोकण विभाग, तर हे जे काही विभाग आहे तर या विभागामधील जे काही जिल्हे आहेत त्यामध्ये जून दोन हजार पंचवीस ते ऑक्टोबर दोन हजार प पंचवीस या कालावधीमध्ये विविध जिल्ह्यांमध्ये भरपाईची जी काही रक्कम आहे जी की तुम्हाला इथं दाखवल्याप्रमाणे नव्वद कोटी शहाऐंशी लाख सत्त्याण्णव हजार एवढा निधी आलेला आहे. तर आता हा जो निधी आहे ते शेतकरी बांधवांच्या थेट डी बी टी खात्यामध्ये, म्हणजे ज्या बँक पासबुकला तुमचं आधार लिंक आहे तर त्यामध्ये नव्वद कोटी शहाऐंशी लाख सत्त्याण्णव हजार एवढा जो काही निधी आहे ते काय झालेला आहे, वाटप इथं सुरू झालेलं आहे. आता सर्व शेतकरी बांधवांच्या जे की या दहा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते आधार लिंक बँक खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आपण इथं जे काही जिल्ह्यांची यादीसुद्धा इथं पाहणार आहे. तर आता सर्वप्रथम यामध्ये जे काही जिल्हे आपले आलेले आहे तर यामध्ये जे काही पहिला विभाग आहे ते आपला छत्रपती संभाजीनगर, तर यामध्ये येते जालना, तर यामध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस, तर इथं प्रस्तावाची दिनांक आहे. त्यानंतर बाधित शेतकऱ्यांची संख्या चार हजार दोनशे सत्तावन्न, बाधित क्षेत्र आणि त्यांसाठी आलेला हा जो निधी आहे. त्यानंतर इथे आपलं परभणी, परभणीमध्ये सप्टेंबर दोन हजार पंचवीस, तर बाधित शेतकऱ्यांची संख्या पाच हजार सत्तर जे की आहे, तर इथं जे की त्यांच्यासाठी आलेला निधी. त्यानंतर इथे बीड, बीडमध्ये जे की आपलं यामध्ये आहे सप्टेंबर दोन हजार पंचवीस, प्रस्तावाची दिनांक तुम्हाला इथे दिसेल. बाधित शेतकऱ्यांची संख्या अठ्ठावीस हजार सातशे अठ्ठ्याहत्तर. तर आता याची जी काही रक्कम आहे ती सर्व शेतकरी बांधवांच्या थेट खात्यामध्ये इथं जमा होईल. तर आतापर्यंत आपण पाहिलेला आहे छत्रपती संभाजीनगर विभाग, त्यामध्ये जालना, परभणी आणि बीड, तर या जिल्ह्यांमध्ये पैसे खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, जे की दहा जिल्ह्यांसाठी जे की नव्वद कोटी शहाऐंशी लाख सत्त्याण्णव हजार एवढा निधी आलेला आहे. त्यानंतर आपला जो काही विभाग आहे यामध्ये कोणता विभाग आहे ते आपला नाशिक विभाग. तर नाशिक विभाग, आता हा जो नाशिक विभाग आहे तर आता या नाशिक विभागामधील जळगाव, अहिल्यानगर, पुन्हा अहिल्यानगर. तर आता जळगावमध्ये जे काही तुम्हाला दाखवल्याप्रमाणे यामध्ये येते ऑगस्ट दोन हजार पंचवीस, अहिल्यानगरमध्ये मे दोन हजार पंचवीस आणि पुन्हा सप्टेंबरमध्ये जे काही अहिल्यानगर येते दोन हजार पंचवीस. तर आता यामध्ये जळगावमध्ये किती शेतकरी बाधित आहे, जे की बाधित शेतकऱ्यांची संख्या किती आहे, तीन आहे. किती आहे, तीनच आहे, फक्त तीनच शेतकरी जे की यामध्ये बाधित आहे. त्यानंतर इथे आपलं अहिल्यानगर, अहिल्यानगर म्हणजे सातशे शहात्तर जे की आहे. त्यानंतर अहिल्यानगर पुन्हा येथे सहा हजार पाचशे चौऱ्याऐंशी. तर आता हे जे टोटल आकडा आराखडा आहे ते तुम्ही इथून चेक करून घ्या. तर यामध्ये आपण जे काही जिल्हे बघितलेले आहे तर यामध्ये जालना, परभणी, बीड, जळगाव, अहिल्यानगर, पुन्हा अहिल्यानगर. तर आता खाली यायचं आपल्याला थोडंसं. तर आता यामध्ये आल्यानंतर आपला जो काही दुसरा जो विभाग आहे ते यामध्ये आपला तो जो विभाग आहे ते पुणे विभाग. तर आता पुणे विभागामधील जे काही जिल्ह्यातील शेतकरी असतील तर आपल्या पुणे विभागामध्ये आपण आलेलो आहोत. तर यामध्ये सोलापूर, पुणे, सातारा, सांगली. तर यामध्ये जे काही आता जिल्हे आपण इथं चेक करून घेणार आहोत सर्वप्रथम. तर यामध्ये सोलापूर यामध्ये स सप्टेंबर दोन हजार पंचवीस बाधित शेतकऱ्यांची संख्या वीस हजार चारशे एकवीस आहे. पुण्यामध्ये जून ते सप्टेंबर तर यामध्ये एकशे एकाहत्तर शेतकरी आहे. सातारामध्ये येथे ऑगस्ट यामध्ये वीस शेतकरी आहे. सांगलीमध्ये येथे पाच शेतकरी. तर आता हे जे काही शेतकरी आहेत ते शेतकरी बांधवांच्या डी बी टी खात्यामध्ये, तर या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नव्वद कोटी शहाऐंशी लाख सत्त्याण्णव हजार एवढा निधी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर आपल्याला थोडं खाली यायचं आहे. तर आता यामध्ये जो काही शेवटचा जिल्हा जो येते यामध्ये आपल्याला कोणता जिल्हा येते, रायगड. म्हणजे आपला जो काही विभाग येते कोणता विभाग येते यामध्ये आपला आपला येते कोकण विभाग. कोणता विभाग येते, कोकण विभाग. कोकण विभागामधील आपला जे काही जिल्हा आहे रायगड, तर यामध्ये जे काही शेतकऱ्यांची संख्या आहे ते फक्त एकच आहे. तर या सर्व जिल्ह्यांकरिता जो काही निधी इथं आलेला आहे तो किती आलेला आहे जे की आपल्याला दाखवल्याप्रमाणे. तर हा जो काही नवीन लेटेस्ट जी आर इथं आलेला आहे तर यामध्ये जे काही निधी इथं तुम्ही दाखवल्याप्रमाणे तुम्ही इथून चेक करून घ्या की नव्वद कोटी किती आहे, नव्वद कोटी शहाऐंशी लाख नव्वद कोटी शहाऐंशी लाख सत्त्याण्णव हजार एवढा निधी आलेला आहे जे की या जिल्ह्यांमध्ये. तर आता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये रायगड, सांगली, सातारा, पुणे, सोलापूर, अहिल्यानगर, जळगाव, बीड, परभणी, जालना. तर या दहा जिल्ह्यांमध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणं सुरू झालेले आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी जे काही अतिवृष्टी भरपाईचे पैसे आहेत ते खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर अशाच अपडेटसाठी आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. Thank you.